माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, उषाताई तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, हर्ष तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी राहुरी नगरपालिका कार्यालयाच्या पायरीवर श्रीफळ अर्पण करून नगराध्यक्षपदाचा अधिकृत पदभार स्वीकारला. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, निवडणूक प्रचाराच्या काळात नागरिकांना दिलेल्या सर्व आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे सर्वतोपरी प्रयत्न करतील. मुलींच्या जन्माचे दाखले मोफत देण्यात येतील. दोन मुलींनंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या कुटुंबांना नगरपालिकेच्या वतीने अकरा हजार रुपयांचे प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येईल. शहरातील अनाधिकृत फलकांमुळे होणारे विद्रुपीकरण थांबविण्यात येणार असून एक तारखेनंतर नगरपालिकेच्या परवानगीशिवाय कोणतेही फलक लावता येणार नाहीत. याची सुरुवात आम्ही आमच्यापासूनच करू, असेही त्यांनी स्पष्ट केले. आठवडे बाजारात स्थानिक शेतकऱ्यांकडून कोणतीही पट्टी घेतली जाणार नाही. नागरिकांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे तसेच कचरा संकलन गाडी नियमितपणे येईल याची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विरोधी पक्षातील नगरसेवकही सहकार्य करतील, असा विश्वास प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केला.
साधारणपणे चार वर्षाच्या प्रतीक्षेनंतर राहुरी नगर परिषदेची निवडणूक पार पडली. नवीन बॉडी दोन हजार एकवीसला अस्तित्वात यायला पाहिजे होते, नवीन सदस्य, नगराध्यक्ष, पण या ना त्या कारणानं निवडणुका होऊ शकल्या नाहीत आणि चार वर्ष जनतेचे प्रतिनिधी या सभागृहामध्ये जनतेची बाजू मांडू शकत नव्हते आणि कुठंतरी खऱ्या अर्थानं शहराच्या समस्या ज्या सभागृहामध्ये त्याच्यावरती योग्य ती चर्चा होऊन ज्या निपटारा व्हायला पाहिजे होत्या, ही प्रक्रिया चार वर्ष निवडणूक न झाल्यामुळे थांबली होती आणि आज लोकशाही मार्गानं या नगर परिषदेचे नगरसेवक निवडून आले, नगराध्यक्ष, लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून येऊन आज खऱ्या अर्थानं कारभाराला सुरुवात करतायत. मी भाऊसाहेब मोरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या दिवसापासून नगरपालिकेचा कारभार हा पुन्हा एकदा लोकांनी निवडलेल्या प्रतिनिधींच्या मार्फत चालणार आहे आणि खऱ्या अर्थानं या राहुरी शहराचे प्रश्न, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न हे त्यांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींच्या माध्यमातून सुटण्यामध्ये च्या प्रक्रियेला आजपासून पुन्हा एकदा सुरुवात होत आहे.
विकास आघाडीचे सत्र असतील, समोरचेही काय असतील, सर्व निवडणूक झाली, लोकशाहीची ती एक प्रक्रिया होती. पण पुढं पाच वर्ष मला खात्री आहे की विरोधक देखील चांगल्या कामाला या ठिकाणी सहकार्य करतील आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पाच वर्ष या शहरातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम या सभागृहामध्ये गेली कित्येक वर्ष होत आहे, तसंच पुढं अव्याहतपणे चालू राहील ही मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो.
पदभार स्वीकारताना नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे म्हणाले की, राजकारण बाजूला ठेवून राहुरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी व माझे कार्यकारी नगरसेवक एकदिलाने काम करू. सामान्य नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवणे हेच आमचे मुख्य उद्दिष्ट राहील. प्रशासक काळात प्रलंबित राहिलेले सर्व प्रश्न मार्गी लावण्यात येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक उषाताई तनपुरे, हर्ष तनपुरे, सागर तनपुरे, गजानन सातभाई, प्रतीक तनपुरे, प्रतीप भुजाडी, प्रशांत डौले, सोन्याबापू जगधने, अविनाश म्हस्के, केतन पोपळघट, बबन गुलदगड, स्मिता भारत भुजाडी, वृषाली नंदू तनपुरे, प्रियंका रवींद्र आहेर, संगीता शहाजी जाधव, लता बाळासाहेब जगधने, आसमा आरिफ शेख आदी उपस्थित होते. मुख्याधिकारी अभिजित हराळे यांनी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून स्वागत केले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.